हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या tadaka मसाला कुकिंग चॅनलमध्ये. आज आपण अशी भाजी करणार आहोत ती सगळ्यांची फेवरेट असणार आहे, ती म्हणजे वड्यांची भाजी. काही भागात त्याला सांडग्यांची भाजी देखील बोलली जाते. चला तर मग करूया सुरुवात. मी कढई घेतली आहे, कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलं. त्या तेलात मी एक कांदा कापून टाकला आहे बारीक. मला भाजी थोडीच प्रमाणात करायची त्यामुळे मी एकच कांदा वापरला. तुम्ही भाजीच्या क्वांटिटीवर कांदे वापरू शकतात. हे झारलेले वडे आहेत, आमच्या भागात केले जातात. आता मी एक मिक्सरचं भांडं घेते, त्यामध्ये मी दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि माझ्याकडे ऑलरेडी खोबऱ्याचं थोडं वाटण होतं मी ते घेतलं आहे. तुम्ही खोबऱ्याचे काप घ्यायचे, त्याच्यात थोडी कोथिंबीर टाकून छान वाटून घ्यायचं हे आपल्याला. हे सगळं एकत्रित अद्रक वापरलेलं नाही आहे मी इथं. आता कांदा परतल्यानंतर त्याच्यात ते वाटण टाकून द्यायचं आहे आपल्याला. माझ्याकडे थोडं खोबरं दळलेलं होतं त्यामुळे मी तेच घेतलं. तुम्ही खोबऱ्याचे काप घेऊ शकता त्या ठिकाणी. भाजून नाही भाजले तरी चालेल, तेलात छान परतून घ्यायचं आपल्याला. हे झारलेले वडे आहेत. मसाला तळल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक चमचा हळद, लाल तिखट वापरायचं आहे दोन चमचे. लाल तिखट मी थोडे वापरणार आहे कारण की वडे देखील तिखट असतात. एक चमचा धना पावडर, एक चमचा कांदा लसूण मसाला. तुम्ही इथे हवे ते मसाले वापरू शकता, तुमच्याकडे जे अवेलेबल आहेत ते. फक्त थोडं कमी प्रमाणात वापरले वापरले पाहिजे कारण की वड्यांमध्ये देखील तिखट असतं. मसाला परतल्यानंतर आपल्या गरजेनुसार पाणी टाकायचं आहे आपल्याला. भाजी छान उकळून घ्यायची आहे आपल्याला ही. तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात मला नक्की लाईक शेअर कमेंट करून सांगा. तसेच मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. चला तर आपण आता वडे भाजून घेऊया. वडे भाजल्याने छान टेस्ट होते. मी याच प्रकारे करते भाजी वड्यांची. शक्यतो आमच्या भागात खानदेशमध्ये हे वडे झारूनच केले जातात, हाताने तोडून केले जात नाही. जर तुमच्याकडे हाताने तोडलेले वडे असतील तुम्ही या प्रकारेच भाजून भाजी करा, खूप छान होते. मी कढईत थोडं तेल घेतलं आणि त्यामध्ये वडे भाजून घेते. मंद गॅसवर वडे भाजायचे आहेत आपल्याला. हे वडे भाजताना मला एक लहानपणीची आठवण आली. आमच्या घरी जेव्हा वड्यांची भाजी व्हायची तेव्हा माझ्या आई एक्स्ट्राचे वडे भाजायचे. आम्ही भाजलेले वडेच खूप खाऊन जायचो. हे असेच अगदी टेस्ट लागतात, टेस्टी लागतात कारण की त्यामध्ये मुगाची डाळ, मठाची डाळ सगळे वापरले गेलेले असते. मी थोडं तेल अजून टाकलं आणि छान मंद गॅसवर वडे भाजून घेते आहे.
खूप छान वास येतोय घरामध्ये वडे भाजण्याचा. वडे भाजून टाकल्यास विरघळत नाही भाजीमध्ये, टेस्ट देखील दुप्पट होते. तुम्ही या प्रकारे सांडग्यांची भाजी करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आवडल्यास मला सबस्क्राईब करा. आपले वडे भाजले गेले आहेत. आता आपण यामध्ये भाजी भाजी पण छान उकळली गेली आहे, त्यामध्ये आपण सगळे वडे टाकून घेऊया. उकळीमध्येच वडे टाकायचे आहेत आपल्याला. हे दिसताना आत्ता पातळ दिसते, पण वडे गॅस बंद केल्यानंतर ही भाजी थोडी घट्ट होणार आहे. बघा डोळ्यांनाच किती छान दिसते, तर चवीला नक्कीच अप्रतिम लागेल. ही भाजी आपण चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर देखील खाऊ शकतो. अगदी भाजीपाला घरात ज्या दिवशी नसेल आपल्याला ऐन गडबडीत करायची भाजी म्हणजे वड्याची भाजी. अगदी दहा मिनिटात भाजी तयार होते. छान तवंग देखील आला आहे भाजीला. तोंडाची टेस्ट बदलून टाकते ही भाजी. नेहमी नेहमी भाजीपाला खाऊन कंटाळा आला तर नक्की अशी वड्यांची भाजी करा. मी स्वतःनुसार मीठ वापरणार आहे, त्यामध्ये अगदी कमी मसाल्यात बनते भाजी. मी साधारण आठ एक मिनटं उकळून घेतली आहे. बघा किती छान वाटते, तवंग देखील छान आला आहे ना त्या भाजीवरती. वडे देखील थोडे वड्याने थोडा रस्सा ऑब्झर्व करून घेतला, त्यामुळे थोडे घट्ट झाले आहेत भाजी. आता आपण सर्व करूया. मला शक्यतो ही भाजी भाकरी बाजरीच्या भाकरीबरोबरच खूप आवडते. गावाकडे देखील बाजरीची भाकर आणि वड्याची भाजी सगळ्यांचीच आवडीची असते. आता आपण भाजी सर्व करूया. तुम्हाला माझ्या रेसिपीमध्ये काही त्रुटी असल्यास मला नक्की कमेंट करा, मी त्या दूर करण्याचा प्रयत्न करेन. चला मंडळी, आपण ही वड्यांची भाजी खाऊया, भाताबरोबर खाऊया किंवा भाकरीबरोबर खाऊया. Thanks for watching.